नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आत्ताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे. अनुदानास पात्र ठरवण्यासाठी अघोषित वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के अंशतः अनुदानित शाळांना माहिती मागवली आहे आणि त्या संदर्भात शिक्षण उपसंचालक यांचे पत्रसुद्धा निर्गमित करण्यात आलेले आहे. त्या पत्रामध्ये काय आहे ते आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो, जेणेकरून अशाच प्रकारच्या बातम्या आपणास मिळत राहतील. चला तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण बातमी पाहूया. तर मित्रांनो, हे जे पत्र आहे महाराष्ट्र शासन विभागीय शिक्षण उपसंचालक मुंबई यांच्याद्वारे हे निर्गमित करण्यात आलेले आहे आणि हे पत्र शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक, जिल्हा परिषद ठाणे, रायगड, पालघर तसेच शिक्षण निरीक्षक उत्तर, दक्षिण, पश्चिम, बृहन्मुंबई यांना मागवण्यात आलेले आहे. पत्राचा दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस आहे आणि यामधला महत्त्वाचा विषय म्हणजे राज्यातील अनुदानित बंद पडलेल्या शाळा तसेच अद्याप मूल्यांकन बाकी असलेल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची माहिती सादर करण्याबाबतचे हे पत्र निर्गमित करण्यात आलेले आहे आणि यामध्ये काय दिलेले आहे ते आपण आत्ता समोर पाहणार आहोत. तर या पत्रामध्ये दिलेले आहे की वरील संदर्भीय पत्र व त्यासोबत सहपत्र सुलभ संदर्भासाठी सोबत जोडली आहेत. संदर्भीय पत्रान्वये खालील एकत्रित माहिती दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वी सादर करण्याबाबत शासनाचे निर्देश आहे. तर आज म्हणजेच दोन एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वीच हे साद प माहिती सादर करायची आहे. तर त्या अनुषंगाने आपल्या जिल्ह्यातील खालील मुद्द्यांची माहिती दिनांक एक चार दोन हजार पंचवीस पूर्वी या कार्यालयात सादर करावी असे माननीय शिक्षणाधिकारी साहेबांना सांगण्यात आलेले आहे. तर काय आहे ते मुद्दे ते पाहूया. महाराष्ट्रात इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतच्या शंभर टक्के अनुदानित बंद पडलेल्या शाळांची यादी, महाराष्ट्रात इयत्ता अकरावी ते बारावीच्या पर्यंतच्या कला, विज्ञान, वाणिज्य शाखेच्या शंभर टक्के अनुदा अनुदानित बंद पडलेल्या ज्युनियर कॉलेजची यादी, तसेच महाराष्ट्रातील इ इयत्ता पाचवी ते दहावी माध्यमिक शाळापर्यंतच्या मान्यताप्राप्त मान्य माध्यमिक शाळांपैकी मूल्यांकन बा बाकी असलेल्या माध्यमिक शाळांची यादी व महाराष्ट्रात इयत्ता अकरावी ते बारावीपर्यंतच्या मान्यताप्राप्त कला, विज्ञान व वाणिज्य शाखेच्या ज्युनियर कॉलेजपैकी मूल्यांकन बाकी असलेल्या ज्युनियर कॉलेजची यादी. सदर वरीलप्रमाणे उपरोक्त शाळांची जिल्हानिहाय एकत्रित माहिती यादीसह दिनांक एक चार दोन हजार पंचवीस पूर्वी सोबतच्या प्रपत्रात व कार्यालयात तसेच संचालनालयात सादर करण्याची दक्षता घेण्यात यावी असे देखील या पत्रामध्ये म्हटलेले आहे. तर हे पत्र जे आहे विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याद्वारे निर्गमित करण्यात आले आहे आणि या पत्रानुसार आता ज्या शिक्षक ज्या शाळांना अजूनपर्यंत अनुदान मंजूर झालेले नाही आणि किंवा त्यांना प त्या शाळा ज्या आहेत अघोषित आहेत आणि ते अजूनपर्यंत मूल्यांकनास पात्र ठरले नाही, अशा शाळांची माहिती माननीय शिक्षणाधिकारी यांना माननीय उपसंचालक यांनी मागितलेली. माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi YouTube channel अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. धन्यवाद.